शासनाचा सगेसोयरे बाबतचा अध्यादेश त्वरित रद्द करावा म्हणून पालघरमध्ये एक दिवसीय लाक्षणिक उपोषण उद्या सत्तावीस जून रोजी सकाळी हुतात्मा चौक पालघर या ठिकाणी अकरा ते चार वाजेपर्यंत हे लाक्षणिक उपोषण होणार आहे. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण पालघरमध्ये होत आहे. यामध्ये जातनिहाय जनगणना करून संख्येच्या आधारे आरक्षण निश्चित करावे, मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये, सरकारने मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊ नये, केंद्र सरकारने पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवावी, ओबीसी विद्यार्थ्यांचे जिल्हास्तरावर वसतिगृह तात्काळ सुरू करावीत, ओबीसी कर्मचारी व अधिकाऱ्यांवर होणारे अन्याय तात्काळ थांबवावे, पालघर जिल्ह्यात एस टी सोबत ओबीसीची पण नोकरी भरती करावी अशा विविध मागण्या संदर्भात उद्या सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी अकरा ते चार यावेळी हुतात्मा चौक पालघर येथे एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण होणार असल्याचे ओबीसी हक्क संघर्ष समिती पालघर जिल्ह्याच्या वतीने सांगण्यात.